अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. उदोस्तु श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब श्री अंबा माता की जय. श्री स्वामी समर्थ. आज मी आपल्याला नवरात्रीमध्ये सिद्धकुंजिका स्तोत्र, महालक्ष्मी अष्टक हे 9 वेळेस म्हणायची काय गरज आहे आणि 9 वेळेस का बरं म्हणावं, दोन्ही पण 9-9 वेळेस म्हटल्याने काय फरक पडतो, सिद्धकुंजिका स्तोत्र मंत्राचे स्तोत्र आहे त्याचं म्हणण्याचे महत्व काय आहे त्याच्याबद्दल मी आज माहिती सांगणार आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे गुरुचरित्राचे आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. मन आस्था पवित्र सदाकाळ वाचावे श्री गुरुचरित्र, त्या युक्तीप्रमाणे आपण आयुष्यामध्ये एकदा तरी गाणगापूर येथे संगमावर गुरुचरित्र पारायण करायला पाहिजे. मग नवरात्रीमध्ये आपण खूप जणांना दुर्गा सप्तशती पाठ खूप जण करतात, काही काही जणांना ऑफिसमुळं त्याच्यामुळे नाही जमत, मग त्यांनी सिद्धकुंजिका स्तोत्र वाचलं पाहिजे. सिद्धकुंजिका स्तोत्रामध्ये काय आहे असं? सिद्धकुंजिका स्तोत्र, कुंजी म्हणजे चाबी. हे सिद्धकुंजिका स्तोत्र आहे भगवान शंकर आणि पार्वती माता यांच्या संवादामधून तयार झालेलं आहे. कुंजिका म्हणजे काय? चाबी. म्हणजे दुर्गा सप्तशती जेव्हा आपण वाचन करतो, अलगारा स्तोत्र असेल, रात्री सुक्त असेल, जे पहिले स्तोत्र आहे ते सगळे म्हणावं लागत असतात, पण संकल्प करून जर तुम्ही 1 ते 13 अध्याय पण वाचू शकता, काही प्रॉब्लेम नाही. मग जेव्हा दुर्गा सप्तशती जेव्हा आपण वाचत असतो तर अलगारा स्तोत्र असेल, रात्री सुक्त असेल, हे सगळे स्तोत्र म्हणावं लागतं. पण कुंजिका स्तोत्र असं आहे, हे कुंजिका स्तोत्र जर म्हटलं तर आपल्याला अलगारा स्तोत्र म्हणायची गरज नाही, काही नाही. आपल्याला दुर्गा सप्तशती पाठ वाचण्याचं फळ भेटतं डायरेक्ट. हे कोणी सांगितलेलं आहे? हे भगवान शंकर आणि पार्वती माता यांच्या संवादातून हे तयार झालंय. अतिशय गुप्त स्तोत्र आहे सिद्धकुंजिका स्तोत्र. हे स्तोत्र जो व्यक्ती वाचेल ना पहिल्यांदा, तुम्हाला चुकू द्या, चुकलं तर चुकू द्या, काही होत नाही, पण जो व्यक्ती मनापासून वाचेल ना हे स्तोत्र, आवाज आहे तो आपल्या पोटातून आवाज निघाला पाहिजे, आपल्या बेंबीपासून आवाज निघाला पाहिजे. मनातल्या मनात नाही वाचायचं, कोणतंही स्तोत्र मंत्र मोठ्याने वाचायचं. सिद्धकुंजिका स्तोत्र हे 9 वेळा वाचण्याचं कारण काय आहे? 9 वेळा जेव्हा असं आपण वाचतो तर आपल्या बुद्धीतील, आपल्या मेंदूमध्ये आपल्या डोक्यामध्ये जे निगेटिव्ह विचार असतात बा खूप जणांचे, अति विचार करणं, कोण काय बोलतं ते मनामध्ये ठेवणं, स्वतःला कमी लेखणं, स्वतःला दोष देणं, त्यांच्या डोक्यामध्ये निगेटिव्ह विचार आहे. मग ह्या निगेटिव्ह विचार कमी करण्यासाठी, मन शांत करण्यासाठी आणि आपली सेवा, आध्यात्मिक सेवा वाढवण्यासाठी आपल्याला सिद्धकुंजिका स्तोत्र वाचलं पाहिजे. वाचताना काय करायचं, तांब्यामध्ये याच्यामध्ये पाणी घ्यायचं, त्याच्यावर हात ठेवायचा. सिद्धकुंजिका स्तोत्र आणि महालक्ष्मी अष्टक हे दोन्ही 9 वेळा वाचायचं आहे. म्हणजे पहिल्या वेळेस सिद्धकुंजिका स्तोत्र वाचायचं, नंतर महालक्ष्मी अष्टक वाचायचं, परत सिद्धकुंजिका स्तोत्र वाचायचं आणि महालक्ष्मी अष्टक वाचायचं. असं 9-9 वेळा, 9 वेळा सिद्धकुंजिका स्तोत्र, 9 वेळा महालक्ष्मी अष्टक, हे दोन्ही नवरात्रीमध्ये आपण रोज घ्यायला पाहिजे. ज्यांना दुर्गा सप्तशती पाठ करायला वेळ जमत नाही ना, त्यांनी ही सेवा करायला पाहिजे. आणि ज्यांना दुर्गा सप्तशती पाठ करून पण करायचंय तर त्यांनी 3-3 वेळा घ्यायचं. 3 वेळा सिद्धकुंजिका स्तोत्र आणि 3 वेळा महालक्ष्मी अष्टक. सिद्धकुंजिका स्तोत्र म्हणणं झालं की लगेच महालक्ष्मी अष्टक घ्यायचं. कारण का? कारण की जेव्हा सिद्धकुंजिका स्तोत्र आपण वाचतो तर आपल्या डोक्यातील निगेटिव्ह विचार निघून जातात. एक प्रकारची एनर्जी येते, एनर्जी आपल्या अंगावर शहारे येतात. तुम्ही वाचून पहा. रोज रात्री 9:30 वाजता आपण 3-3 वेळा सिद्धकुंजिका स्तोत्र आणि महालक्ष्मी अष्टक घेतोय. 2 दिवसापासून चालू आहे आपलं. तुम्ही पण रात्री प्रत्येकाने यावं, सामूहिक सेवा असते. मग ते घेतल्याने काय होईल, तुमच्या मेंदूमध्ये जे निगेटिव्ह पण आहे आणि ते पाणी जर तुम्ही पेलं, अभिमंत्रित केलेलं पाणी असतं ते, आणि ते पाणी जर सगळ्यांनी पेलं, सिद्धकुंजिका स्तोत्र महालक्ष्मी अष्टक म्हणून ते पाणी जर तुम्ही पेलं, त्या पाण्यामध्ये एवढी ताकद आहे. तुम्हाला कसल्याही सिद्धकुंजिका स्तोत्राचा त्याच्यामध्ये अर्थ असा आहे की तुमचा जारण असो, मारण असो, उच्चाटन असो, म्हणजे काय, बाहेरची बाधा करणी जे काही असेल तुमचं ते सगळं निघून जाईल. मनातली भीती काढण्यासाठी सिद्धकुंजिका स्तोत्रासारखा दुसरा उपाय नाही. दुसरा उपाय म्हणजे रामरक्षा स्तोत्र, पण सिद्धकुंजिका स्तोत्र तुम्ही नवरात्रीमध्ये वाचू शकता, खूप चांगलं आहे. महालक्ष्मी अष्टक, आता ज्यांना शांती पाहिजे, पैसा पाहिजे, धनधान्य पाहिजे, मग त्यांनी महालक्ष्मी अष्टक रोज एक वेळा वाचलं तर आपल्या पापातून मुक्ती होती. 2 वेळा जर आपण वाचलं तर धनधान्य संपत्ती होती, आणि 3 वेळा जर आपण वाचलं महालक्ष्मी अष्टक, आपले सगळं शत्रुनाश होता किंवा आपलं मन चांगलं होतं, आपली प्रगती चांगली होती. म्हणून 3 वेळा सिद्धकुंजिका स्तोत्र, 3 वेळा महालक्ष्मी अष्टक, आणि ज्यांना शक्य असेल त्यांनी 9-9 वेळा वाचा. ते सिद्ध करायची गरज नाही, ऑलरेडी भगवान शंकर महादेव असेल, शिव पार्वती माता असेल, यांनी यांच्या संवादातून तयार झालेले.
आणि त्याचे जे मंत्र आहे, तुम्ही म्हणणार अम टम टम, हे जे मंत्र आहे, अम भट स्वाहा, हे जे मंत्र आहे ते तुम्हाला जसे म्हणता येईल तसे म्हणा. पहिल्या दिवशी चुकल ते चुकू द्या, चुकू द्या, काही होत नाही, पण तुम्ही म्हणायला प्रयत्न करा, लाजायचं नाही म्हणताना. शृणो देवी प्रवक्ष्यामि, जसं तुम्हाला म्हणता येईल तसं म्हणा. संस्कृतमध्येच ते छोटं आहे, जास्त वेळ लागत नाही. आणि तो जर तुम्ही सिद्धकुंजिका स्तोत्र बसताना आपलं पहिले आसन घ्या, आपला गुरुमंत्राचा जप करायचा, नामस्मरण करायचं आणि सिद्धकुंजिका स्तोत्र पुस्तक हातामध्ये घेऊन वाचायचं. सिद्धकुंजिका एक वेळा वाचायचं, नंतर महालक्ष्मी अष्टक वाचायचं. वाचन करत असताना मोठ्याने वाचायचं, पूर्व पश्चिम बसायचं, धूप असेल दीप असेल ते लावा. दुर्गा सप्तशती झाल्यानंतर एकदा सिद्धकुंजिका स्तोत्र घ्या. नकारात्मकता आहे ना ते सगळं निघून जातं, एनर्जी येते, एनर्जी. आणि असं काहीतरी करावं आपल्याला असं वाटतं. आता खूप जणांचे उपवास चालू आहे, तर ती एनर्जी तुम्हाला प्राप्त करायची असेल तर तुम्हाला सिद्धकुंजिका स्तोत्र, महालक्ष्मी अष्टक हे मागं पुढे, पहिले सिद्धकुंजिका स्तोत्र नंतर महालक्ष्मी अष्टक हे आपण घेतल्यानंतर याची ताकद खूप आहे. खूप जणांना भीती वाटणं, बाधा असेल, बाहेरची बाधा, ही बाधा, घरामध्ये वादविवाद, भांडणं, त्याच्यावर प्रभावी उपाय म्हणजे सिद्धकुंजिका स्तोत्र. कुंजिका म्हणजे चाबी, आणि ते स्तोत्र अतिगुप्त आहे. आणि जो व्यक्ती रोज वाचत असेल, रोज हा, फक्त नवरात्र नाही, जो व्यक्ती रोज सिद्धकुंजिका स्तोत्र आणि महालक्ष्मी अष्टक रोज जर वाचला त्या व्यक्तीला कसलीही बाधा होत नाही, कसलाही त्रास होत नाही, आध्यात्मिक प्रगती होते, देवी आईचे आशीर्वाद लाभतो. एक दुर्गा सप्तशती वाचण्याचं फळ आहे ना, डायरेक्ट विचार करा. हे कोणी सांगितलेलं आहे? महादेवांनी सांगितलेलं आहे, पार्वती माताने सांगितलंय. डायरेक्ट दुर्गा सप्तशती पाठ वाचण्याचं फळ आहे. म्हणून जास्तीत जास्त सिद्धकुंजिका स्तोत्र आहे ते 21 वेळा, 9 वेळा, 3 वेळा, काही काही जण 108 वेळा ते सिद्ध आहे आणि ऑलरेडी सिद्ध झाल्यानंतर अजून सिद्ध होतं. म्हणून सगळ्यांना कळकळीची विनंती आहे, प्रत्येकाने कुंजिका स्तोत्र, सिद्धकुंजिका स्तोत्र आहे ते वाचावं, महालक्ष्मी अष्टक वाचावं, 9 वेळा वाचावं आणि त्याचा अनुभव तुम्हाला काय आला, कसा आला ते मला प्रत्येकाने सांगावं. तांब्यामध्ये पाणी घ्या, त्याच्यावर हात ठेवून प्रत्येकाने सिद्धकुंजिका स्तोत्र वाचायचं, ते पाणी प्यायचं, घरामध्ये शिंपडायचं, घरामध्ये सगळ्यांना पाणी प्यायला द्यायचं. या पद्धतीने प्रत्येकाने करू शकता. झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.